नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. लासलगाव विंचूर 820 ते 1060 सरासरी 1060. जळगाव 325 ते 1062 सरासरी 662. अहिल्यानगर 250 ते 1350 सरासरी 950 रुपये. लासलगाव 500 ते 1301 सरासरी 1125. लासलगाव विंचूर 700 ते 1352 सरासरी 1200 रुपये. कळवण 400 ते 1550 सरासरी 1101 रुपये. चांदवड 711 ते 1175 सरासरी 990 रुपये. पिंपळगाव बसवंत 500 ते 1690 सरासरी 1250 रुपये. पिंपळगाव सायकडा 700 ते 1300 सरासरी 1075 रुपये. भुसावळ 1000 ते 1500 सरासरी 1200 रुपये. वैजापूर 500 ते 1400 सरासरी 1000 रुपये. रामटेक 1300 ते 1500 सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अजूनही आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील. ज्यांना नोटिफिकेशनद्वारे कांद्याचे बाजारभाव हवे असतील त्यांनी बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.